वाचून तुका म्हणे गीती गाता नामे द्यावे सायुज्यता. ऐशी कृपावंत कोण माझ्या विठाये वाचून. नमो विठ्ठला राजया पांडुरंगा, नमो रुक्मिणी माऊली ज्ञान गंगा, नमो पुंडलिका नमो चंद्रभागा, नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा. पांडुरंगा करू प्रथम,
प्रथम नमन
पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू.
पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरण संताची. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. मनोजवं मारुत तुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरायुत मुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. नागेंद्रहराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. शरदिंदु समाकारे परब्रह्म स्वरूपिणी वासरापीठ निलये सरस्वती नमस्तुते. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
आता वैवासित पावनाती भासती पंचानन समाना तया श्रोत्याची आचरणी जाना साष्टांग नमन करीतसु. वाद्यभूषित पावन ती प्रत्यक्ष अमरेंद्रा समान तयाची आचरणी जान साष्टांग नमन करीतसु. आता गान गंधर्व देवता कोकिळ कंठस्वर आराका जी कीर्तनी वहिवासीत लोका तयाची आचरणी नमनगा. मज दिसत सो परमविख्यातु जो जान ब्रह्मयाचा सुतु नारद जान नाम तितिक्षु तयाची आचरणी नमनगा. जेने धर्म जितविलाची बळे तो संभाजी जान नवाळी कावतरला जयाची आकुळी तया छत्रपतीची आचरण कमळी साष्टांग नमन करीत सो विठ्ठल. आता भिनो वाग्विलासिनी जे चातुर्यार्थ कला कामिनी ते श्री शारदा विश्वमोहिनी नमिली मिया. नदी दिव्य गोदा तटीचा विलासी सदा प्रिय जो सज्जना वैष्णवाशी जयावर्णिता प्रेमात्यंत चित्ता. नमस्कार माझा श्री गुरु एकनाथा. केसर शिवडी घालून या स्तंभ फोडी ऐशी कृपावंत कोण माझ्या विठाई वाचून. प्रस्तुत प्राप्त प्रसंग निवडलेला अभंग विश्वमान्य विश्वभूषण विश्वाधिकार विश्वप्रिय चिन्मयी स्वरूप असणारी अधिकार संपन्न साधू श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय यांचा प्राप्त प्रसंगी निवडलेला अभंग. विठाला प्राप्त प्रसंगी निवडलेला अभंग.
माझ्या देहूतील मालकांचा आहे. मालक ह्या अभंगाद्वारे पंढरीश पांडुरंग परमात्म्याचा दयाळूपणा सिद्ध करतात. काय मालक दयाळू आहे, काय कृपाळू आहे, काय कनवाळू आहे. आपल्या भक्ताविषयी जगाचा मालक हा त्याच्या अंतःकरणातली दया मोजत असताना, कर्मशीलपणा मोजत असताना विधात्याकडे पारडं नाही, तराजू नाही, एवढा हा भक्तासाठी खाली येतो. किती दयाळू आहे जगाचा मालक. त्याचं मूर्तिमंत प्रकरण आजच्या अभंगाद्वारे देहूतले मालक पटवून देतात. विठाला या स्तंभ फोडी, हाक मारल्याबरोबर धावत येतो. स्तंभ फोडणे म्हणजे काय? ज्या कामाकरता हाक मारली ते काम करून देणे इतिनाम स्तंभ फोडणं. असा कोण आहे? ऐशी कृपावंत कोण माझ्या विठाई वाचून. देहूतले मालक तुकोबाराय सांगतात की तितकी कृपाळू जगात कोण नाही. तो विटेवरचा मालक आहे पांडुरंग परमात्मा आहे. पुन्हा काय करतो? करिता आठव धावोनी आघाली कव. कव या शब्दाचा अर्थ मिठी आलिंगने. त्याचं स्मरण केलं, त्याचं आठवण केलं, त्याचं ध्यान केलं की तो मिठी घालतो. त्याच्यासारखी मिठी विश्वात कोणीही घातलेली नाही. विठाला बाळू मिठी तो जगाचा मालक घालतोय. पुन्हा काय करतो? तुका म्हणे गीती गाता नामे द्यावी सायुज्यता. श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात त्याच्या नामाचे पवाडे गायले की चार मोक्षापैकी एक अलौकिक मोक्ष आहे, तो सायुज्यता नावाचा मोक्ष आहे. हा सायुज्यता नावाचा मोक्ष ब्रह्मांडाचा मालक त्याचं गीत गायल्याच्या नंतर म्हणजे त्याचं भजन केल्याच्या नंतर तो मोक्ष प्रदान करतो. हा साधा सोपा सरळ अभंगाचा अर्थ झालं कीर्तन. विठाला विठाला विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल
हाका कोणी मारल्या? हाक मारणारी कोण होती? हाकेचा दर्जा असतो. हाका प्रत्येकाला मारा वाटतात. हाक मारणे या शब्दाचा अर्थ काम सांगणे. हाक मारणे या शब्दाचा अर्थ काम सांगणे. असं कोणी आतापर्यंत हाक मारली का रे इकडे रे तुला पाचशे रुपये मी देणार आहे असं म्हणण्यासाठी एकानेही हाक मारलेली नाही. हाका तीच माणसं मारतात की ज्याला हाक मारतात त्याला काम सांगत असतात. आणि मला असं वाटतंय हाक मारणाऱ्यांनी आपला दर्जा तपासला पाहिजे, आपली पात्रता तपासली पाहिजे, आपली योग्यता तपासली पाहिजे. माझ्याकडच्या भाषेत सांगायची झाली तर लायकी तपासली पाहिजे. आणि आपली जर त्या योग्यतेची लायकी असेल तर पुढच्या व्यक्तीला आपण हाक मारावा. हा विचार मंचातला पहिला प्रथम स्थितीतला प्रश्न आहे. आपण पात्रता नसताना हाका मारतो, याच्याकरता आपल्या पदरात अपमान पडतो. विठाला विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल
बाहेरच्या सृष्टीत जर बोलायचं झालं तर हे तर फार वावगे. रक्ताच्या नात्यात हाका मारण्यासाठी दर्जा लागतो. रक्ताच्या नात्यातल्या लोकांना जर हाका मारायच्या झाल्या तर त्याच्यासाठी आपल्याला सुद्धा त्या दर्जेदारपणात वागावं लागतंय. आपण जर तशा दर्जात वागलो, वैभवात वागलो, अधिकारात वागलो, वैचारिक पातळी सांभाळून वागलो तर मग रक्ताच्या नात्यातली लोक आपली हाका ऐकतात. कधी कधी माणसं इतकी वितुष्टवादी वाटतात की जिच्यासोबत सात फेरे घेतले म्हणजे तिला आपण अर्धांगिनी म्हणतो, पत्नी म्हणतो, बायको म्हणतो. अशा बऱ्याच बायका आपल्या पतींच्या हाका ऐकत नाहीत. का? कारण यांची त्या योग्यतेची लायकीच नाही. विठाला विठाला. मग व्यवहार दृष्टीमध्ये रक्ताच्या नात्यामध्ये ऋणानुबंधाच्या लोकांमध्ये जर दर्जा लागतो, लायकी लागती, योग्यता लागती, अधिकार लागतो, तर विश्वाच्या मालकाला हाक मारत असताना अधिकार किती लागेल कल्पना करा. अहो हाका एखाद्याचं काम करत असताना माणसं स्वतःच्या प्रतिष्ठेचा विचार करतात. आपल्याकडे आहे तरी किती प्रतिष्ठा? वैचारिक पातळीची प्रतिष्ठा पाहिली तर आपल्याकडे किती असेल? अध्यात्माची प्रतिष्ठा पाहिली तर आपल्याकडे किती असेल? संपत्तीची प्रतिष्ठा पाहिली तर आपल्याकडे किती असेल? महाराजा सगळ्या द्यायची लायकी ज्याच्यात त्याला जगाचा बाप म्हणतात. याच्या पलीकडचा सोपा जर अर्थ सांगायचा झाला, तुमच्या आणि माझ्या मधातला एवढ्या लोकांमधला जर विचार एकमेकाशी संलग्न करायचा असेल तर देखवी ऐकवी एक नारायण तयाचे भजन चुकू नका. हे त्याची सर्व दळणवळण क्रिया करायची ताकद त्याच्या हातात आहे. मी नेहमी सांगत असतो, असं एकही कीर्तन नसेल की त्या कीर्तनात मी हे वाक्य वापरलं नसेल. मालक कोणाला म्हणायचं असतं? तुम्हाला आणि मला इथं किती दिवस ठेवायचं आणि कोण्या दिवशी मशानभूमीत नेऊन पेटवायचं? कारण तुमच्याकडे आता मळे कुठून आले साहेब? आपल्या खेड्यापाड्यात मळे असतात, तिकडे खेड्यापाड्यात मळ्यानं पीठ फोकून देतात माणसाला. मग तुमच्याकडे शहरात मशानभूमीच म्हणावं लागेल. तुम्हाला आणि मला इथं किती दिवस ठेवायचं आणि कोण्या दिवशी मशानभूमीत नेऊन फुकायचे, हे ज्याच्या हातात आहे त्याला जगाचा बाप म्हणतात. विश्वाची सत्ता ज्याच्या हातात आहे त्याला जगाचा, अहो एवढी सत्ता, एवढी सत्ता. मग एवढं वैभव असताना त्यानं काम ऐका, दर्जा किती लागल? वृक्षाचे पान हले ज्याची सत्ता राहील हंता मग कोठे. झाडाचं पान ज्याच्या सत्तेशिवाय हलत नाही त्याला जगाचा बाप म्हणतात. तुझिया सत्तेने वेदाशी बोलणे, सूर्याशी चालणे तुझिया बळे, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी. सूर्याचा प्रकाश त्याच्या कृपेने आहे, चंद्राचा प्रकाश त्याच्या कृपेने, वेद त्याच्या कृपेने. निरांजन भय सकल सुधा मिमकृतु जन भय जायन्ते, वेदम शृणितति पुनंत भयो शास्त्रमतितार्थातिथि जायो. निरंजन भय व्याप सुधा, निरंजन भय व्याप सुधा, निरंजन भय व्याप सुधा.
वेदशास्त्र पुराण ज्याची आरती करतात तो जगाचा बाप आहे. आणि तो हाक मारल्याच्या नंतर संतांच्या कामाकरता तो धावत येतोय, उडी घालतोय. स्तंभ फोडणे म्हणजे ते कामच करून देतोय. असं मूर्तिमंत प्रकरण तुकोबाराय नमूद करतात. विठाला विठाला. जेवढ्या हाका सांगता येतील तेवढ्या सांगण्याचा प्रयत्न करेल. मोठ्या श्रद्धेने, मोठ्या अट्टहासाने, मोठ्या असीम प्रयत्नाने चालत असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह मला वाटतं पंचवीसावं वर्ष आहे. या मायापुरीमध्ये अर्थाच्या सूत्राचं अधिष्ठान जिथं जिला म्हणतात ती ही मुंबई आहे. आणि या परमपावन अलौकिक अशा अर्थाधिष्ठित शहरात तुम्ही राहणारी माणसं माझ्या ज्ञानोबाराय तुकोबारायच्या नामाचा जयघोष करता. प्रथमतः तुम्हाला वंदन. एखादा म्हणीन महाराज तुम्हाला आमंत्रित केल्याबद्दल वंदन करता का? मुळीच नाही. तो माझ्या रक्तात गुण पण नाही, येणार पण नाही. एवढ्या धकाधकीच्या कालामध्ये मला असं वाटतंय गुळीक साहेब रविवार असल्यामुळं थोडंसं काच बऱ्यापैकी हे शहर शांत आहे, नाही तर आम्हालाही एक दीड तास शिल्लक लागला असतं यायला. मला असं वाटतं तुमच्या शहरातल्या गाडीच्या टायरला सुद्धा नाही फिरल्या वाटत नसेल मी टायर आहे म्हणून. त्याला पण वाटत नसेल की मी टायर. एका दिवशी जर आज गाडी जर बाहेर निघली नाही ना, ते म्हणतच नसेल मी टायर आहे म्हणून, ते म्हणत असेल मी आज दगड आहे. म्हणजे निर्जीव गाडीच्या टायरला सुद्धा रोज भ्रमंती करण्याची सवय. एवढं मोठं बिजी शहर, इंग्रजीत बोलतोय, व्यापक शहर, आणि तेवढ्या मोठ्या व्यापात तुम्ही धर्मासाठी वेळ काढला. पुनश्च तुम्हाला प्रणाम करतोय. ते बाळासाहेबजी तुपे महाराज आदरणीय त्या साहेबांकडे खूप मोठा त्यांचा आग्रह फार दिवसापासून होता आणि त्यांची इच्छा होती गिरगावकरांनी आपल्याकडे यावं. तुपे महाराजांचा आध्यात्मिक क्षेत्रामध्ये ज्यांची गोडशी वर्णी आहे असे आदरणीय हरिभक्तीपरायण गुळीक साहेब डिपार्टमेंट क्षेत्रामध्ये आहेत ते. चला, पण मूळतः अगोदर ते वारकरी आहेत, वारकरी आहेत. कारण आधार कोणालाही येत नाही आणि आधार आलेलं कधीच टिकत नसतं, कधीच टिकत नसतं, कधीच टिकत नसतं. एकदा एखाद्या भिंतीचं प्लास्टर पडलं ना, त्याला कुठलंही केमिकल लावून त्याला जोडा, ते तितका चट्टात दिसतो तो.
ते थिगळत दिसतंय तुम्ही. हो, किती शहाण्याबाईनं पातळ शिवू द्या, ते शिवल्यासारखंच वाटतं. ते ते मुळातलं मुळातच असतं. खरं तर अगोदर पिंड त्यांचा वारकरी आहे. कारण वस्तुस्थिती वर्णन करणं मला गोडसं वाटतं की ज्या घरामध्ये तिन्ही सांजाला हरिपाठ होतोय ते घर वारकऱ्याचं असते. आम्ही बैठकीत आपण सगळी बसले असताना हे चिमुकलं हरिपाठ घेत होतं. महाराज डिपार्टमेंट क्षेत्रामध्ये ज्या घरातली लोकं हरिपाठ करतात, भव्य दिव्य अशी पांडुरंगाची प्रतिमा घरात आहे, ते घर नसून ते वैष्णवांचं सदन आहे. आणि अशा पवित्र सदनात गिरगावकराला जाण्याचा योग आला, माझं परम भाग्य. विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला.
काही भ्रमिष्ठ लोकांची कल्पना अशी गुळीक साहेब की आम्ही देवाला फार मोठ्या हाका मारल्या पण देव आमच्या हाकेला धावत नाही, अशी काही भ्रमिष्ठ लोकांची कल्पना आहे. त्यांना एक वाटत नसेल का देवाला आपण हाका मारतो पण देवाने आपलं काम ऐकावं अशी लायकी आहे का आपली? आपला तो दर्जा आहे का? आपण वैचारिक पातळी सांभाळली का? आपण या विश्वात कशा करता आलोत याचं तरी आपल्याला भान आहे का? आणि हे भान हरपलेल्या माणसांनी देवाला काम सांगावा आणि देवाना ऐकावा. माझ्या भाषेत सांगेल, त्याच्या गोळ्या संपल्यात का? कोणाच्या सांगायलो का? देवाच्या. तो वेडा आहे का? तो पागल आहे का? त्याला काही कळत नाही का? अहो ज्यांना काहीच कळत नाही ती काम ऐकत नाहीत, तर त्याला किती कळतं याचा विचार करा ना तुम्ही. देव चतुर देव चतुर जाणून अंतर वर्त तसे, किंवा चतुरा तो शिरोमणी गुणलावण्याचे खाणी, मुकुट सकळा मणी धन्य तुची विठोबा. बऱ्यापैकी पुस्तकं पाठ करून गुळीक साहेब तुम्ही अधिकारी झाले पोलीस डिपार्टमेंटमध्ये. साहेब तुम्ही शेलटेक क्षेत्रामध्ये अधिकारी झाले. तुम्ही जरी हुशार असाल पण तुमच्यासारख्या हुशाराला ज्यानं जन्माला घातलंय तो किती हुशार असेल याचा विचार करावा लागेल की नाही? मलाही वाटतंय मी पोलीस डिपार्टमेंटमध्ये अधिकारी व्हावा, वर्दी घालावा. मलाही वाटतंय, मलाही वाटतंय, मलाही वाटतंय तुमच्यासारखा अधिकारी व्हावा. मलाही वाटतंय मस्के महाराज तुम्ही सुद्धा एक ऑफिसर होऊन गेले, मलाही वाटतंय. पण विश्वाच्या मालकाने टाकलेलं एक मेमरी कार्ड आहे, एक छोटंसं कार्ड आहे, चिप आहे, ती चिप त्यानं टाकलेली आहे. मग किती लोकांच्या याच्यात चिपा टाकल्या त्याचा विचार करा आणि त्याच्याकडे आहेतच किती याची कल्पना करा. तो किती किती मोठा आहे, किती मोठा आहे, चतुर आहे देव. तो कसं कोणाचंही काम ऐकल? एखाद्या व्यक्तीनं आपली जर फसवेगिरी केली तर आपण त्याचं पुन्हा काम ऐकत नाही एक.
आणि जवळच्या लोकांना सांगतो हा नालायक आहे, याचं काम ऐकत जाऊ नका. सांगतो दोन, आपण त्याचा प्रचार करतो, हा मूर्ख माणूस आहे. मग विचार करा, आपण जर एवढे बुद्धीने विचार करतो मूर्खांचं, नालायकाचं, अं, धर्मद्वेषी लोकांचं काम ऐकायचं नाही. आता त्यानं तर विचार, त्यानं तर त्यानंच जन्माला घातले, तो तर विचारच करत असेल ह्या मूर्खाला आपण कशाला उंच न्यायचं. मग काही बऱ्यापैकी माणसं म्हणतात आमचं आम्ही हाका मारतो पण आमचं काम ऐकत नाही, आमच्या हाकेला ओ देत नाही. अरे हाकेला देवानं ओ द्यावा याच्याकरता त्याच्या हृदयात जावं लागतंय. त्याच्या हृदयात जाणं म्हणजे त्याचं भक्त होणं, संत होणं. संत म्हणायचं कोणाला? तेची संत, तेची संत,
तेची संत तेची
तेची संत, तेची संत,
तेची संत तेची संत
हेत विठ्ठली, ज्यांचा हेत विठ्ठल,
ज्याचा हेत विठ्ठल, ज्याचा हेत विठ्ठल, ज्याचा हेत विठ्ठल, ज्याचा हेत
तेची संत तेची संत
टाळ टाळ
ज्यांचा हेत विठ्ठले, ज्यांचा हेत विठ्ठले,
तेच संत तेची संत ज्याचा हेत विठ्ठल,
संत तेची संत, ज्यांचा हेत
ज्यांचा हेत
ज्याचा हेत विठ्ठल, ज्याचा हेत विठ्ठल.
ज्यांचा हेत.
तेची संत, तेची संत, ज्यांचा हेत विठ्ठली. महाराज अविरत ज्यांचं अंतकरण देवाविषयी झुरतंय त्यांचं काम करेल ना, ते कोणाचं कसं करेल? किंवा विषय तो त्यांचा नावडे जनधन माता पिता, या लोकांची काम ऐकत आहे, ती कोणाची ऐकत नाही.
झाला नारायण माता पिता
महाराज त्याला आवडलेल्या माणसांची हाक मारल्यावर काम ऐकतोय, काही नवल नाही, काही नवल नाही. त्याला आवडणाऱ्या लोकांची नाही हाका मारली तरी काम करतोय, नाही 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 हाका मारली तरी काम करतोय. एक मुद्दा मांडतो तुमच्या पुढे आठवला म्हणून. एका घरामध्ये चौदा माणसं झोपलेली आहेत. साहेब नव्या माळ्यावर राहतात. साहेब ते घर माळा नव्हतं, झोपडं होतं, झोपडं होतं, झोपडं. बऱ्यापैकी लांबलचक असं झोपडं आहे, लाकडाचं ऊसाची पाचट लावून केलेलं झोपडं आहे. हाक मारल्यावर धावतो नवल नाही, हाक न मारता धावतोय.
रात्रीचे दोन वाजलेले आहेत आणि रात्रीच्या दोन वाजता मराठवाडी भाषेत सांगतो, एका हरामखोरानं ते घर पेटवलं, एका बुजदिलाने, एका नालायकाने ते घर पेटवलं. पण औपचारिकता म्हणून आपण शेजीचे अभंग म्हणतो. आता स्वामी सुखे निद्रा
गोपाळा
आपुलाले मनोरथ जातो आपुल्या स्थळा.
स्थळा.
या वेळेला जनाबाई दृष्ट काढायच्या. सखयाची पांडुरंग रायाची दृष्ट काढिते, सखयाची पांडुरंग रायाची दृष्ट काढिते. आईसाहेब दृष्ट काढायच्या. औपचारिक भूदेव लोक त्यावेळेला शेजीची मंत्र म्हणायचे. आरुढवती शेजायाम निशकाला भयस्थितायाम शयनस्तु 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 नारायणा, मंत्रोच्चार करायचे अशी लोक. आणि मग त्या वेळेला देवाच्या अंगावरची अलंकार ती निर्माल्य सगळी काढून घ्यायची, देवाच्या अंगावर घोंगडं टाकायचं. तुम्ही शेजारती बघा, लक्षात येईल तुमच्या. देवाच्या पुढे एक तांब्या भरायचा, फुलपात्र ठेवायचं, त्या फुलवात फुलपात्रात दोन तीन मंजूळ ठेवायच्या आणि मग नमस्कार करायचा आणि पडदा लावायचा. देव झोपले अशी गृहीत. रात्रीची वेळ आहे, दोन सव्वा दोन वाजले, भगवान जागे झाले. आईसाहेब विचारतात, काय प्रभू एवढ्या रात्री? अजून देवादिदेव भगवान शिवशंकर आले नाही. ते पहाटे यायचे, शिवजी सकाळी सकाळी यायचे. एवढ्या रात्री का उठता? रमा, माझ्या एका वारकऱ्याचं घर पेटलंय ग. आईसाहेब म्हणतात, देवा तुम्हाला कोण सांगितलंय? ज्याचं घर पेटलंय ती ओरडलीत का? नाही. त्यांनी हाका मारल्यात का? नाही. त्यांनी कधी वेदना तुमच्या समोर दाखल केली का? नाही. मग तुम्हाला काय गरज याच्या धावायची? महाराज लक्ष्मी आईसाहेब काय बोलतात याचं काही भान नाही. खळा खळा देवाच्या डोळ्याला पाणी येत होतं. लक्ष्मी, माझं सुदर्शन घे ग, घे सुदर्शन घे. आणि आईसाहेबांनी तेवढ्या रात्री भगवंताच्या हातात सुदर्शन दिलं. महाराज सुदर्शन त्यानं दोन तत्वात सोडलेले गुळिक साहेब. एक संहार तत्वात सोडलं आणि एक पालन तत्वात सोडलं. संहार म्हणजे दुष्टाचा नाश करण्याकरता सोडलं आणि सज्जनांचं पालन करण्याकरता एकदा सोडलं.
पण ज्या वेळेला दुष्टाचा नाश करायचा संहार तत्वात सुदर्शन सुटायचं, त्यावेळेला त्या इतक्या आवेशानं सुटत होतं की त्या सुदर्शनाचा आवेश विधात्याला सुद्धा थांबवता येत नव्हता. एवढ्या नाविन्यात ते सुटायचं. आज सुदर्शन बोटात घालून नाही सोडलं, सुदर्शन हृदयाला लावलं आणि त्या सुदर्शन चक्राला सांगितलं, बाळा जा रे जा, माझ्या वारकऱ्याचं घर पेटलं रे, बघ तू किती संकट निवारण करता येईल तू निवारण कर, जा बाळा. आणि सोडलं सुदर्शन. महाराज मालकाचा आदेश, हाक मारल्यावर येईल नवल नाही, हाक मारल्यावर येईल नवल नाही भक्तासाठी, हाका न मारता येतो. ही पांचटासाठी चपराक आहे. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला
संप्रदायामध्ये भ्रष्टगिरी करणाऱ्या लोकांसाठी चपराक आहे. एक जण म्हणे संतांकडे म्हणे चमत्कार असतात. संतांकडे नुसते चमत्कार नाही, संतांचं जीवनच चमत्कार आहे. तू काय त्यांच्या चमत्काराचा विचार करतो? तुझी लायकी आहे का पांचटा? संत संत आहेत. संतांकडे चमत्कार घडतात, चमत्कार होतात, असतात, हे सोडून द्या. संतच चमत्कार आहेत. वाल्याने किती माणसं मारले तुमच्या डिपार्टमेंटमध्ये लिहिता येईल? कारण रामायणात नाही ती आरती तुमच्याकडे कुठून लिहिता येईल साहेब? तुमच्याकडे गुन्हेगारी नोंद असती, याने एवढी माणसं मारले, यानं असं असं केलंय, यानं इथं चोऱ्या केल्यात, या सगळ्या गोष्टी असतात. वाल्याने माणसं मारली इतकं माहिती आहे, पण किती मारले भारतातल्या रामायणकारांना सांगायचं नाही. भारतातल्या बोलतोय बरं का मी, भारत देशातल्या रामायणकारांना सांगायचं नाही. बाकीचं काय गरज आहे आपल्याला? फुकट कळण शेंडी वळवळ कशाला इचकायचं दुसऱ्याचं, आपण काही गरज आहे का आपल्याला त्याच्याहून? नाही सांगू शकत कोणी इतकी माणसं मारली. मग एवढी माणसं मारून सुद्धा विश्वाचा मालक त्याच्या लेखणीत थांबावा. केले रामायण
रामाधी
सामान्य चमत्कार आहे. याच्या पुढे कोणता चमत्कार दिसेल तुम्हाला सांगा बरं? ज्यानं एवढी माणसं मारली त्या वाल्याचे वाल्मिक झाले, वाल्मिकाचे वाल्मिक ऋषी झाले आणि वाल्मिक ऋषीचे महर्षी वाल्मिक झाले. आणि त्यांनी जसं लिहावं तसं पंढरपुरातला मालक सातव्या अवतारात त्यांच्या लेखणीत वागला. याच्या पलीकडचा चमत्कार कोणता आहे? अहो चमत्कारच इथं नमस्कार करतोय. हे संतांचं जीवन आहे. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
सुदर्शन सोडलं, झोपडं कळतंय सगळ्यांना, गोठा झोपडं कळतंय, पर्णकुटी कळतंय, झोपडं कळतंय. झोपडं पेटल्याच्या नंतर इस्तू कुठं पडत असतो? खाली. वा, घरातल्या कोण्याही माणसाला झोपडं पेटलेलं साहेब माहिती नाही. सुदर्शन सूक्ष्म जागा काढली आणि सुदर्शन आतमध्ये घुसलं. सुदर्शन दोन तत्वानं फिरत होतं. वरच्या भागावर पडलेला विस्तू फिरून बाजूला फेकत होतं आणि वरच्या सहा फुटावरचा अग्नी खालच्याला त्रास होऊ नये याच्याकरता खालच्या बाजूने वारं घालीत होतं. खाली झोपलेली होती नामदेवराय, राजाई, गोनाई, जनाबाई, दामूशेटी.